मी तुम्हाला आतापर्यंत केलेले कामं दाखवले.
हम्म.
आमच्यावर आरोप झाला की ती साडेतीन महिन्याची संघटना आहे आणि साडेतीन महिन्यातच यांचे सगळ्या मागण्या पूर्ण होतात, शंभर टक्के यशस्वी.
हम्म. पण त्या गनिमी काव्याने पूर्ण करून घेत होतो आपण असं म्हणायला हरकत नाही.
हा हा काय वेळ आणि टाइम साधता आला पाहिजे तो आपण बऱ्यापैकी करतो.
एक्झॅक्ट.
हे बघा, एक कोरडेवाडीचं उपोषणाचं सांगितलेलं, हे त्या माध्यमातून हा फोन जोडून देऊन त्यांनी आश्वासन दिलं होतं, ते बऱ्यापैकी त्यांनी फॉलोअप पण दिला आहे.
हो हो हो. ओके.
त्यानंतर हे बघा, आपण संघटनेच्या स्थापनेच्या वेळेस अशा गावागावात जाऊन हे बघा बैठका घेतलेल्या आहेत, कॉर्नर बैठका घेतलेल्या आहेत, ह्या दिसत असतील.
हम्म, हम्म. कॉर्नर बैठक, कॉर्नर बैठक. हो.
हे बघा,
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्या गावाचे नाव वगैरे सगळं आहे. हे मालवणचा विषय सांगितलेला.
हा, तुम्ही जे म- म- मध्यंतरी सांगितलं की तुम्ही पुतळा घेऊन गेलेले तिकडे.
हो हो हो, ही त्याची बातमी आहे. हे बसवलेले स्मारक गावाचे
आता हे हे ह्या गावांमध्ये तुम्ही जे स्मारक बा बसवल्यात, तर या दरम्यान कारवाया काय कशा कशाने काय काय झालेल्या आहेत बरं तुमच्यावरती?
गुन्हे दाखल करून जामीन करून घ्यावं लागल्या.
अच्छा, म्हणजे तुमच्यावरती गुन्हे दाखल झाले, नंतर जामीन करून घ्यावा लागला त्या संदर्भाने.
हो हो, हे बघा, हे संभाजी महाराजांचं स्मारक आहे, गेवराई तालुका, वंजरवाडी गाव म्हणून आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. कोणतं?
हे बघा,
ओके. आता अ, मला हे जाणून घ्यायचं आहे की स्मारकांच्याच बाबतीत आतापर्यंत किती स्मारक बसवले आहेत तुम्ही? काय काही डेटा असेल तुमच्याकडे, किती झाले आहेत?
माझ्या मते संघटनेच्या स्थापनेनंतर बेचाळीस मी बसवले. अगोदरचे ते म्हणजे आपण काही गावकरी मदत करत होते, काही मी म्हणजे जसं जमन तसं ते दोन्हीशे बसवलेले आहेत आम्ही.
बरं, आता हे स्मारक बसवायचे, मग याच्या मागे मोठं अर्थकारण आहे, पैसा लागतो प्रत्येक गोष्टीला, ट्रान्सपोर्टेशन आहे किंवा इतर गोष्टी आहेत. हे कसं मॅनेज करता तुम्ही किंवा काय करता, कशा पद्धतीने करता?
मी तुम्हाला सांगू का, बरेचसे लोक आहेत जे सम समाजासाठी काही देणं देऊ करताय, पण ते समोर येत नाही, त्यांना माध्यम मी झालं.
हम्म. अच्छा. म्हणजे बऱ्याचदा अं, आम्ही असं ऐकलंय की काही ठिकाणी तुम्ही किंवा बऱ्याचदा तुम्ही स्वखर्चातून करता किंवा कुठलाही पैसा न हम्म.
मी पैसे ज्या दिवशी संघटना स्थापन झाली त्यानंतर आजपर्यंत एकही रुपया मी स्मारकाचा कोणाकडून घेतलेला नाही. तुम्ही राहिल्या त्या जेवढे गाव आहेत तिथं जाऊन विचारपूस करा, बसवलेला एकही रुपया मी कुणाचा कधी घेतलेला नाही.
गुन्हे घेतले पण गुन्हे घेतले.
हां, गुन्हे घेतले ना ते महाराजांसाठी एक नाही अनेक घेऊ अजून पण.
<laughs> अरे, आता शेवटचा प्रश्न की भावी काळात, येणाऱ्या काळात संघटना वा- वाढीसाठी किंवा त्याच्या अं, मोठेपणा मोठे करण्यासाठी काय काय अं, डोक्यात आहे तुमच्या, आणि युवकांनी किंवा इतर मंडळींनी कसं जोडलं गेलं पाहिजे तुमच्यासोबत?
मी तुम्हाला एक सांगतो, माझं जरा जगापेक्षा वेगळं आहे.
हम्म.
मला संघटना वाढवायची काही इच्छा नाही. मी कुठे शाखा नाही केली, मला समाजाचं काम करायचं आहे.
काम वाढवायचं. हम्म, हम्म.
मी एक एक शाखा, ते पण नांदेडमध्ये रायखोडा म्हणून गाव आहे, त्या लोकांनी फार फोर्स केला, म्हणजे ते मला जाऊच देत नव्हते, म्हणून ती एक शाखा स्थापन केली. त्याच्यानंतर मी एकही शाखा स्थापन नाही केली. मी फक्त प्रत्येक सर्कलवर गेलोय, त्या सर्कलमधून एक प्रॉब्लेम द्या म्हटलं गावाचा जो सामाजिक आहे तो त्यांनी दिला आणि मी तो सॉल्व्ह केला आहे.
त्या अ, समितीचा अहवाल आहे तो.
मी तुम्हाला तेच सांगत होतो की बुवा राणी उच्चेगाव, आवलगाव, पानेवाडी, शेवगळ, बोरराजनी ह्या गावांच्या लोकांशी माझा संपर्क झाला.
हां. हम्म. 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 हम्म.
त्यांनी काही मला डॉक्युमेंट्स दिले, तर आपण त्यां मी त्यांना हे पण म्हटलं की आपण त्याच्यावर आंदोलन करू.
हम्म.
आता सध्या आमचा कोरडेवाडीचा प्रश्न शेवटच्या टप्प्यात आहे, तो मार्गी लागला की आपण ते करू. त्या भागातून एक कॅनल व्हायला पाहिजे.
हम्म. हम्म.
आणि बीड जिल्ह्यातलं धारूर म्हणून जे तालुका आहे, तर वेनगंगा पेनगंगाचं जे आहे त्या विषयाचं मध्यंतर ते धारूरमध्ये आहे.
ओके. पाणी, हां. ओके.
तर तिथून तुम्हाला सांगतो लातूर, धाराशिव, बीड आणि परभणी ज्या भागात तिथं पाणी नेणं शक्य आहे.
हम्म.
म्हणजे बऱ्याचशा गोष्टीचा आपण अभ्यास केला आहे, तो बऱ्यापैकी मार्गी लागला, आम्ही त्याची मागणी पण केलेली आहे.
म्हणजे शेतकऱ्यांसाठी जे अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहे की जे तुम्ही आता येणाऱ्या काळात त्याच्यावरती काम करणार आहात.
वर्क करणार आहोत.
बरं, आता <clears throat> एक महत्त्वाचा आणि शेवटचा प्रश्न की या सगळ्या दरम्यान अडचणी प्रचंड आहेत, त्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत आतापर्यंत काय काय अडचणी तुमच्या आयुष्यात आल्या आहेत, म्हणजे त्या आपण हसून त्या याच्यासाठी हे करतोय, कारण अडचणी किंवा दुःखाशिवाय मार्ग नाही असं म्हणतात बऱ्याचदा, तर ते ते कसं सांगा?
हो, चळवळ उभा केली आणि ती उभा के करण्याचा माझा टायमिंग चुकला की बरोबर आहे हे मी सांगू नाही शकत, कारण काहीच्या दृष्टिकोनाने माझा टायमिंग चुकला असेल, काहीच्या दृष्टिकोनाने बरोबर असेल.
हम्म. हम्म, हम्म.
मी ज्यावेळेस चळवळ उभा केली ना, सगळ्यात पहिलं माझ्यावर एक स्टॅम्प लावलाय, ठपका ठेवलाय की हा जरांगे पाटलांचा विरोधक आहे.
ठपका ठेवला. एक्झॅक्टली.
अरे बाबा, माझा जरांगे पाटलाला विरोध कसा असेल? मी ज्या माणसाला सुरुवातीला मोठं करण्यासाठी मी रात्रंदिवस पळवलोय, माझ्या घरात आजही आमच्या दोघाचा फोटो आहे,
हम्म.
मी का विरोधक असेल? दुसरी गोष्ट, आपण कुठलंही कार्य करायला लागलो, आता मी औरंगजेबाच्या कबरी संदर्भात आंदोलन केलं तर ते म्हटले बाकीचे विषय दाबण्यासाठी ते आंदोलन आहे. मी दोन हजार चोवीसमध्ये मागणी केली होती, त्याचे माझ्याकडे पत्र आहेत.
दाखव ना, बघ, बघ.